नमस्कार मित्रांनो, उत्तम मोहितकर आयुर्वेदामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण एक अतिशय महत्त्वाचा विषय घेऊन आलो आहोत, पचनशक्ती सुधारण्यासाठी आयुर्वेदिक उपाय. जर आपल्याला आपल्या पचनशक्तीला चांगली चालना द्यायची असेल तर आयुर्वेदामध्ये काही अत्यंत प्रभावी उपाय आहेत. चला पाहूया. पचनशक्ती म्हणजे आपले शरीर कसे अन्न पचवते आणि कसे त्याचे पोषण करते. पचनशक्ती सुधारल्याने केवळ पोटाचीच नाही तर संपूर्ण शरीराची कार्यक्षमता सुधारते. आयुर्वेदानुसार शरीरातील तिन्ही दोष वात, पित्त आणि कफ याचा संतुलन असणे खूप महत्त्वाचे आहे. हे दोष असंतुलित झाले की पचनाशी संबंधित समस्या उद्भवू शकतात. आता आपण पाहूया काही आयुर्वेदिक उपाय ज्यामुळे आपली पचनशक्ती सुधारू शकते. एक, आलं. पचनासाठी उत्तम हर्बल उपचार म्हणजे आलं. आलं ही पचनासाठी एक अत्यंत प्रभावी वनस्पती आहे. त्यात अँटी इन्फ्लेमेटरी आणि अँटीऑक्सिडंट गुणधर्म असतात, जे पचनक्रिया सुधारतात. तुमचं पचन सुरळीत चालण्यासाठी आलं चहा किंवा आलं आणि मधाच्या मिश्रणाचा वापर करा. 2, हळद ही पचनशक्ती सुधारण्यासाठी फायदेशीर आहे. हळद आपल्या पचनशक्तीला चालना देते. हळदीत कुरकुमीन नावाचे एक घटक आहे, जे पचनसंस्था सुधारतो आणि सूज कमी करतो. हळदीचा वापर चहा किंवा भाजीमध्ये केल्यास तो आपल्या पाचन प्रक्रियेला मदत करतो. 3, तुळशी. पचनासाठी एक नैसर्गिक टॉनिक म्हणजे तुळशी. तुळशी ही एक अत्यंत प्रभावी आयुर्वेदिक औषधी आहे. ती पचन प्रणालीला आराम देते आणि शरीरातून विषारी घटक बाहेर टाकण्यास मदत करते. रोज 1-2 तुळशीच्या पानाचा वापर करा, यानं फायदा होऊन जातो. चौथं म्हणजे आवळा. पचनाच्या समस्यावर नियंत्रण करते आवळा. आवळ्याचा ताजा रस पचनाच्या समस्यावर प्रभावी आहे. यामध्ये भरपूर फायबर्स असतात, जे पचन सुधारतात आणि शरीरातील विषाक्त पदार्थ बाहेर टाकतात. आवळा चहा किंवा ताज्या फळाचा वापर केला तर यानं फायदा होतो. पाचवं म्हणजे पाणी फास्टिंग. आता हे काय आहे? पचनासाठी सर्वोत्तम उपाय म्हणजे पाणी फास्टिंग. दिवसभरामध्ये पुरेसे पाणी प्यायल्याने पचन सुधारते. पाणी शरीरातील विषाक्त पदार्थ बाहेर टाकतो आणि पचन क्रियेला उत्तेजन देतो. पाणी फास्टिंग म्हणजे एका वेळेस कमी प्रमाणात पाणी पिणे. यामुळे तुमचं पचन उत्तम प्रकारे काम करू शकतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की काही साध्या आयुर्वेदिक उपायाद्वारे पचनशक्ती सुधारता येऊ शकते. आलं, हळद, तुळशी, आवळा आणि पाणी फास्टिंग यासारख्या उपायाद्वारे आपण आपल्या पचन प्रणालीला उत्तम ठेवू शकतो. आपल्या आहारात या उपायांचा समावेश करा आणि नक्कीच पचन आरोग्य सुधारेल. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, कमेंट करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा. तुमचे प्रश्न आणि अनुभव कळवायला विसरू नका. धन्यवाद आणि निरोगी रहा.